नमस्कार शेतकरी मित्रांनो, एटी नाईन मराठीमध्ये मी आपला संजय घोडके तुम्हा सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो. मित्र हो, आज देखील कालच्याप्रमाणेच प्रचंड माल आला असून धान्य बाजारात देखील हा माल उतरून घेतला असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. जेवढा माल मार्केट कांदा गोडाऊनच्या मार्केटमध्ये आहे तेवढा किंवा त्याहून जास्त माल हा धान्य बाजार म्हणजे भाजीपाला बाजार असेल किंवा जिकडं बघावं तिकडं कांदा. अजूनही साडेदहा वाजून गेल्या तरीसुद्धा या मार्केटमध्ये कांदा गाड्या येत असल्याचं दिसत आहे. निलाव चालू झाला आहे तरी पण गाड्या या ठिकाणी येत असल्याचं दिसून येत आहे. मित्र हो, आज रोजच्यापेक्षा या मार्केटमध्ये आवक जास्त असल्याचं दिसून येत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहूया कांद्याचा निलाव. आवक वाढली, अकरा वाजत आली तरी माल यायचं चालू आहे. तर आज निलाव अकरा वाजता चालू होणार आहे. नमस्कार शेतकरी राजे, कुठलं गाव आपलं?
आम्ही बाळ्याचे.
बर, किती एकर कांदा केलाय?
कांदा एक दोन तीन एकर आहे.
बर, एकराला काय खर्च आहे सध्या?
सध्या बघा माझा एक दोन तीन एकर माझा लाख दीड लाखाच्या पुढे खर्च केलाय.
बर, कुठल्या जा कुठल्या जातीचा कांदा पेरलाय?
आणि कांदा मध्ये आपला येलोरा पेरलाय बघा.
येलोरा.
हा,
बर, मला सांगा, आज सध्या कांद्याला मजुरी काय आहे तुमच्याकडं?
मजुरी माझ्या इथे साडेतीनशे चाललेली आहे. हा, आणि त्यांना जारचं पाणी आणून द्यायचं.
साडेतीनशे बायला. हा, अजून काय काय फॅसिलिटी आहेत मजुरांना?
मजुराला काय बोलायला बघा भाग नाही आहे.
हा, मिळतेत का मजूर?
हा, मजूर मिळते काय, लांबून पोरगावून आणायचं, टमटमचं आठशे रुपये भाडं आपण पद्धत द्यायचं आणलेलं.
बर बर, अजून?
हा, अजून काय हे तर आणलं.
हा
आता फक्त अशा अशाची बाळगली आपण.
हा
जर ही चिरणारी मजुरी गेली, मागचं गेलं मागं.
हा
चिरणारी मजुरी जर आपल्या पदरात पडली तर आम्ही समाधानी आहे.
हा बर, आता रेट काय समजला का नाही?
काय रेट आता म्हणतात कोण तीन हजार आहे, चार हजार आहे, पाच हजार. आपल्या पदरात काय पडतं हे बघायचं आहे.
हम्म. बर, कांदा शेतकऱ्यापुढं काय काय अडचणी येते
शेतकरी कांद्याच्या पुढे काय अडचणी म्हणजे फवारणी आहेत, औषधं आहेत, खतं आहेत, अनेक भानगड आहेत, मजूर आहे.
अजून? हा, मग
त्याच्यासाठी खुरपणासाठी परगावी कुठे फिरावं लागतंय, गाड्यावर जावं लागतंय.
मग काय सरकारनं काय काय मदत करावं वाटते का तुम्हाला?
सरकारनं मग मदत करावंच लागते की हो, हे काय याला काय तर निर्यात उठवावं लागते, कुठं जाणार काय, याच्यावर शुल्क कमी करावं लागतंय.
हम्म
ही सरकारचं बी धोरण यात आहेच की शेतकरी काय एकटा या त्या चुकलाय
हम्म. पण काय अपवादात्मक शेतकरी चांगलं का कांदा उत्पादन घेत घेतात.
काय? चांगलं उत्पादन घेणं म्हणजे हो का, त्यांची प्रतिभा चांगली राहण्याची असेल तर चांगलं निघते, आपण निघत नाही का आपल्यात बी?
हम्म.
शेतकऱ्याच्या अजून काय काय अडचणी येते नेमक्या?
बऱ्याच अडचणी आहेत आता मांडून सांगून.
बरं, सध्या शेतीचा धंदा कसं तोट्यात आहे का फायद्यात आहे?
शेतीचा धंदा बघितला तर तोट्याचा आहे सध्या.
हां हां
म्हणजे कसं आहे, बापदादांनी कमवून ठेवल्या म्हणून तिला टिकवायची आहे, नाहीतर ती विकलेली परवडते, पण विकायची नाही.
बर <laughs> बर बर अ, तुमचं गाव कुठलं?
हा, बाळे.
बाळे.
माझं आडनाव क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर.
बर, नाव? हां, तर मित्र हे होते अ, रवींद्र क्षीरसागर बाळे सोलापूर, की त्यांनी अ, आज शेतकरी अ, कशा पद्धतीनं कांदा अ, मजुरी व सामना करत आहे याच्याबद्दल त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आपल्यालाही या प्रतिक्रियेबद्दल काय वाटतं ते सांगा. आणि आज सोलापूर मार्केटचा निलाव थोड्याच वेळात चालू होत असून पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला कांद्याचा निलाव पाहायला मिळेल.